चला फ्रेंड्स, तर जस्ट मी आत्ता सासरहून आलेली आहे.
माझ्या जेठानी म्हणजे त्यांचा जीव जेव्हा गेला ना तेव्हा माझ्या मोठे जेठ आहेत, तर त्यांनी नारळ पाणी पाजलं, आईची आंघोळ वगैरे करून दिलं आणि बाबांना गोळी द्यायचा प्रयत्न केला तेव्हा माहिती पडलं की आई गेल्या म्हणून. आणि तेव्हा माझा नवरा झोपलेला होता. ही रिअल कंडिशन आहे, खोटी नाही आहे, रिअल आहे. तर त्याच्यामुळं मला सांगा, जो व्यक्ती झोपलेला होता आईचा जीव गेल्यानंतर त्या व्यक्तीला अधिकार आहे का स्टेटस ठेवण्याचा? लग्नाला होती, तुला तर माहीत नव्हतं सासूबाई वारल्या, तू कुठं कम्युनिटी टाकली नाही, कुठं व्हिडिओ टाकलं नाही, स्टेटस ठेवलं नाही, तरी ज्या व्यक्तीने व्हिडिओ टाकलेला आहे त्याला माहिती कसं पडलं, त्याचं पण उत्तर देते. आणि
चला फ्रेंड्स, तर जस्ट मी आत्ता सासरहून आलेली आहे. त्या दिवशी आम्ही सकाळ म्हणजे सकाळीच गेलो ना आम्ही, त्याच्यामुळे बेड वगैरे तसाच पडलेला राहू दिला. आणि स्वराजांना आम्ही गेलेलो होतो, जस्ट आलेला आहो. स्वराजला केस द्यायला नेलं होतं, परंतु यांनी दिलेच नाही, म्हणजे टक्कल करूच दिलं नाही. तर मग याचे थोडेसे इथले केस वगैरे घेतलेले आहे आणि दिलेले आहे आणि दशक्रियेचा कार्यक्रम आटोपलेला आहे. तर चला आधी चेंज वगैरे करून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. ओके.
तर मी ना 2 दिवसापासून व्हिडिओ शूट केला नाही, कारण मी होती सासरी माझ्या, कारण सासूबाईची काल दशक्रिया आटोपलेली आहे. तर तुमच्या काही प्रश्नाची उत्तर द्यायची होती म्हणून मी आता हा व्हिडिओ अपलोड करत आहे, नाहीतर आणि मुळात म्हणजे मी आता यूट्यूबवर काम खूप कमी केलेलं आहे, कारण मी आता फक्त फेसबुक आणि इन्स्टाला काम करत आहे, मीशो आणि अमेझॉनसोबत. तर सगळ्यात पहिलं तर तुमचे 3 प्रश्न की तू सासूबाई वारल्या तेव्हा तिथं गेली सासरी, तर तू म्हणजे हे तेरवीपर्यंत तिथं का राहिली नाही, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक काही लोकांना प्रश्न सतावत आहे की तू लग्नाला होती, तुला तर माहीत नव्हतं सासूबाई वारल्या, तू कुठं कम्युनिटी टाकली नाही, कुठं व्हिडिओ टाकलं नाही, स्टेटस ठेवलं नाही, तरी ज्या व्यक्तीने व्हिडिओ टाकलेला आहे त्याला माहिती कसं पडलं, त्याचं पण उत्तर देते. आणि काही एक बाई बोलल्या होत्या मला की तू नाटक करते, कधी टिकली लावते कधी लावत नाही. ठीक आहे, या तिन्ही प्रश्नाचं मी आता तुम्हाला उत्तर देणार आहे. तर सगळ्यात पहिले तर मला हे सांगायचं आहे माझ्या सासरबद्दल. सुरुवातीपासून सुरुवात कुठून करू तेच कळत नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात पहिलं की माझ्या सासू वारल्या ते मी शेअर केलं नाही, परंतु ते एका बाईने व्हिडिओद्वारे कसं टाकलं. तर मी जाण्याच्या अगोदर सासऱ्यांना कॉल लावलेला होता, हे तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर माझ्या नवऱ्याला लय लय म्हणजे लय असा गम झाला होता, त्याने आईचं काहीच केलं नाही. तुम्हाला सांगते, मी जेव्हा गेली तर माझ्या सासऱ्यांना मी विचारलं यांनी आईचं काय केलं, तर त्यांनी माझ्या नवऱ्याने आईचं काहीच नव्हतं केलं. सर्व माझ्या जेठानी म्हणजे त्यांचा जीव जेव्हा गेला ना तेव्हा माझ्या मोठे जेठ आहेत, तर त्यांनी नारळ पाणी पाजलं, आईची आंघोळ वगैरे करून दिलं आणि बाबांना गोळी द्यायचा प्रयत्न केला, तेव्हा माहिती पडलं की आई गेल्या म्हणून. आणि तेव्हा माझा नवरा झोपलेला होता. ही रिअल कंडिशन आहे, खोटी नाही आहे, रिअल आहे. तर त्याच्यामुळं मला सांगा, जो व्यक्ती झोपलेला होता आईचा जीव गेल्यानंतर त्या व्यक्तीला अधिकार आहे का स्टेटस ठेवण्याचा? मी मागं पण सांगितलेलं आहे, तुम्हाला आईवडिलांची सेवा करायची आहे ना तर जिवंत असतानाच करा. मेल्यानंतर स्टेटस ठेवल्याने, फोटो ठेवल्याने किंवा रडल्याने ते परत येत नसतात, बरोबर? तर त्याला मला खाली पाडायचं होतं किंवा दुनियेला हे दाखवून द्यायचं होतं की माझी आई गेलेली आहे, अशा दुःखात माझी बायको माझ्यासोबत नाही आहे, ती लग्नात आहे, ती डान्स करत आहे, ती हे करत, जे काही आहे ते. मग त्यांनी इन्स्टाला ठेवलं स्टेटस आणि ते एका बाईने पाहिलं किंवा जे माझे म्हणतो ना आपण हेटर्स, त्यांनी बघितलं आणि म्हणून त्या बाईने व्हिडिओ टाकला. ठीक आहे, आता ही मी तुम्हाला गोष्ट क्लिअर केली. मला एक सांगायचं आहे इथं, जर माझा नवऱ्याला एवढा गम झाला होता किंवा त्याची आई गेली म्हणून त्याला एवढं अफसोस होता, तर तिसऱ्याच दिवशी ज्या ज्या दिवशी माझ्या सासूबाईचा तिसरा दिवस होता त्या दिवशी तो व्यक्ती, जे व्यक्ती निवडून आले, मी इथं फोटो पण लावते, ते व्यक्ती निवडून आले, त्यांना फुलं वगैरे स्वागत करण्यासाठी कसा केला? फक्त हा दिखावेपणा होता मला खाली पाडण्यासाठी, बाकी काहीही नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर मी माझं कर्तव्य केलं, मी गेली, एक दिवस राहिली, दुसऱ्या दिवशी मी निघाली. आत्ता प्रश्न येतो की मी तिथं 13 दिवस का राहिली नाही? तुमच्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर. तर सगळ्यात पहिली गोष्ट की माझं राहण्याचे कारणं तिथं भरपूर आहे. पहिली गोष्ट ही की मला सून म्हणून त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे, सासू सासऱ्यांनी समजा आणि माझ्या नवऱ्यानी, परंतु बाकी लोकांनी मला एक्सेप्ट केलं की नाही मला ते अजून पण माहिती नाही. कारण मला अजून पण त्या घरात म्हणजे सुनीची दर्जा भेटलेला आहे, परंतु सुनीची जागा भेटलेली नाही आहे. म्हणजे मला त्या घरात राहण्यासाठी जागा नाही आहे भेटलेली अजूनपर्यंत. मग मी कुठं राहू? ठीक आहे, मी बाबासोबत राहिली असती, परंतु तिथं मी दिवसभर राहून काय करू? बाबासोबत बोलू तर किती बोलू? नवरा सकाळपासून जातो तर संध्याकाळी रात्री येतो 11, 12, 1 वाजता. ठीक आहे. दुसरा प्रश्न हा, तिथं खाण्यापिण्यासाठी काही नाही आहे. माझ्या सासऱ्यांना डबा माझी जेठानी देते. माझा नवरा जेवण अजिबात घरी करत नाही, तो बाहेरचं चिकन, मटन, मच्छी, बियर वगैरे तो घेतो. मग तिथं ना माझ्या खाण्याची व्यवस्था आहे, ना राहण्याची व्यवस्था आहे, ना झोपायची व्यवस्था आहे. बरं ते बरं आपण खाणं बाहेर आणू किंवा मी स्वतः माझ्या पैशाने आणलं असतं, मग शेवटी तेच झालं ना. इथं पण मी माझ्या स्वतःच्या पैशानं करत आहे, खात आहे, आणि तिथं पण ते. मग नवरा कोणत्या कामाचा आहे? हां, म्हणून मी दिखावेपणा काही केला नाही. माझं जे कर्तव्य आहे ते मी केलं, बाबांना भेटली, बोलली, चालली आली. मग मी माझ्या सासऱ्यांना विचारलं की बाबा त्या दिवशीचा खर्च वगैरे कोणी केला? ॲज अ सुनीच्या नात्यानं विचारलं, कारण मला बघायचं होतं माझ्या नवऱ्यानं तिथं जाऊन किती तीर मारले. तर माझ्या सासऱ्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आईचं जे काही खर्च वगैरे आहे पहिल्या दिवसापासून 3 दिवसाचा खर्च ते माझ्या जेठानीच केलेला आहे, मोठ्या मुलांनी केलेला आहे, तुझ्या नवऱ्याने काहीच केलेला नाही. ते ऐकून मग माझं डोकं अजून संतापलं. त्याच्यामुळे म्हटलं म्हणूनच बाबा मी आता इथं राहत नाही. जर माझा नवरा इथं राहत असेल, काही कमावत नसेल, घरी काही आणतच नसेल तर तुकडे मोडायला मी तरी राहू शकत नाही. मला ते काय म्हणतो ना आपण, हरामाचं खाणं किंवा फुकटचं गिळणं काम न करता मला ते आवडत नाही. आणि विशेष म्हणजे माझ्यासोबत तिथं जे व्यक्ती आहे तिथले ते बोलत पण नाही. मला असं वाटलं होतं मी गेल्यानंतर ते बोलतील वगैरे, पण कोणी बोललं नाही. मग मी तिथं राहून काय करू, म्हणून मी परत आली होती. आता झालेलं असं की मी टिकली लावली होती वाटते त्या दिवशी, हां व्हिडिओ टाकला त्या दिवशी माझ्या कपाळाला टिकली होती. तर तुम्हाला सांगते, मला जेव्हा माहिती पडलं मी त्यांच्या घरी जाईपर्यंत मला अजिबात कपाळाला टिकली वगैरे नव्हती, परंतु हातपाय वगैरे वॉश केले की ते आपल्याला सवय पडलेली असते ना टिकली वगैरे लावायची, तर मी लावून घेतली आणि त्याच कंडिशनमध्ये व्हिडिओ टाकलेला होता. त्याच्यामुळं कसं माझ्या घरात अजूनपर्यंत मरण झाल्यानंतर टिकली लावतात किंवा काढतात ह्या चालीरीती मला माहिती नव्हत्या, म्हणून मी टिकली कधी लावली नाही. परंतु कालसुद्धा मी मग जेव्हा असं माहिती पडलं, मी आईला विचारलं की टिकली लावतात काय काय, तर आई म्हणते 10 दिवसापर्यंत टिकली वगैरे लावत नाही, नंतर लावतात. तर आणि देवपूजा पण चालत नाही, तर देवपूजा तर माझी बंदच आहे. तर म्हणून मला कसं ते कधी मी विसरतो म्हणून टिकली. बरं ते ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे मला त्यांना हात जोडून एकच सांगायचं आहे की मी नाटकी असो, ड्रामेबाज असू द्या, राहू द्या ना. आणि मी लग्नात होती, कुठं होती, तर माझ्या सासरे मला काही त्याच्या बाबतीत बोलले नाही, माझा नवरा मला त्या बाबतीत बोलला नाही, माझी फॅमिली, माझ्या गावातले त्या बाबतीत मला काहीच बोलले नाही. तर तुम्हीसुद्धा बोलून त्या गोष्टी म्हणजे तेल टाकण्याचा कोणालाही अधिकार नाही असं मला वाटते. बाकी तुमचे विचार तुमच्याजवळ. आता कालचा कार्यक्रम झालतो, तर ते ऐकल्यानंतर मग मी बाबांना सांगितलं की माझा नवरा जर इथं काही करत नाही, काहीच करत नाही, तर मी कोणत्या अधिकाराने येऊ? तर मी आज तुमची भेट घेते. मी ना आता दशक्रियेला येणार ना मी आता तेरवीला येणार. मी माझ्या सासऱ्यांना स्पष्ट सांगितलं. मग सासऱ्यांचा चेहरा थोडा उतरला आणि ते मग माझा नवराच बोलला की असं करू नको, लोकं आमच्या तोंडात शेण घालतील की बाबा बायको आली नाही असं तसं. एक तर माझ्या नणद आहे त्या पण नव्हत्या आल्या, तर त्याच्यामुळं तू तरी ये असं तसं. मग मी त्यांना बोलली, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी दशक्रियेला आणि तेरवीला चौदावीला आली पाहिजे, तर तुम्ही घरात किराणा भरा, म्हणजे जो कोणते आता कार्यक्रम राहिलेला आहे तेरवीचा चौदावीचा, तर त्या किराण्यामध्ये अर्धे पैसे द्या, म्हणजे मी अधिकाराने येऊ शकते, इथं राहू शकते, खाऊ शकते, पिऊ शकते. तर मला त्यांनी प्रॉमिस केलं होतं की बाबा मी सर्व काही करतो पण तू ये. आणि असंच आमच्या बोलता बोलता मग माझे सासरे बोलले की शेवटी तर स्वराजची आणि तुझ्या सासूबाईची भेट झाली नाही, परंतु कोणासाठी नाही, परंतु प्लीज तू माझ्यासाठी, म्हणजे मी तुला म्हणतो की माझ्यासाठी तू दशक्रियेला ये, माझ्यासाठी ये फक्त. आणि कोणी जरी तुला बोललं ना तरी पण माझ्यासाठी तू सहन करून घे. तू मला बाबा म्हणते ना तर माझ्यासाठी तू ते सहन करून घे.
त्या व्यक्तीच्या एका म्हणण्यासाठी मी काल दशक्रियेला गेलेली आहे माझ्या मुलाला घेऊन, बरोबर, त्या व्यक्तीच्या एकासाठी. आणि माझी फॅमिली, माझ्या मैत्रिणीसुद्धा एवढ्या समजूतदार आहे, तुम्हाला सांगते. जेव्हा मी सासरी निघाली ना, तर ज्या मैत्रिणीकडे मी लग्नाला गेली होती तिचे, तिच्या मोठ्या बहिणीचे कॉल, माझ्या मावशीचा कॉल, माझ्या आईचा कॉल, सगळ्यांचा मला एकच कॉल की बघ हां, तुझं डोकं लय गरम होते, तुला एखाद्याने काही बोललं तर बोलू नको, कारण तू चुकीत आलेली आहे, तू ए स्वराज, कारण तुझ्याच्याने चुकी झालेली आहे, तू म्हणजे अंतविधीला तिथं पाहिजे होती, परंतु तू पण कारण नसताना तसं केलेलं नाही. ते अचानक हे बघा, मरण आणि जन्म हा आपल्या हातात नाही आहे, बरोबर ना, बाकी आपल्या हातात आहे पण मरण आणि जन्म आपल्या हातात नाही आहे. त्याच्यामुळे कोणी काही बोललंही तर शांत डोकं ठेवशील, हायपर होऊ नको, आणि जर तुला कोणी जास्त बोललंच तर तू ते सहन करून घेशील, बरोबर. त्याच्यामुळं प्लीज त्या गोष्टीचा आता इश्यू करू नका. गेलेला व्यक्ती गेलेला आहे, त्याच्यावर आपण आता काही करू शकत नाही. आणि काही व्यक्ती बोलले होते की मी आता या विषयाला धरून महिनाभर व्हिडिओ टाकीन, तर तो त्या दिवसचा पहिला व्हिडिओ आणि आजचा लास्ट व्हिडिओ, बरोबर. तर नंतर मग आम्ही काल तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर जे नदीवर जाऊन केसं वगैरे देण्याचा कार्यक्रम असतो, पिंडदान असते, तो कार्यक्रम काल झाला. आणि नंतर मग सर्वजण घरी आले. घरी आल्यानंतर जसं सासऱ्यांना माहिती होतं ही जेवण करणार नाही, मग माझे सासरे पुन्हा एकदा आले आणि म्हणे बाई आता तिथं बाई म्हणतात माझे सासरे मला, बाई आता तिथं सवाशिनीचे जेवणं चालू होणार आहे, त्याच्यामुळं जेवण करायचा, तिथं नाही बोलायचं नाही, कारण मी माझ्या जाऊच्या घरात जात नसते, बरोबर. त्याच्यामुळं मला मोठा प्रश्न पडला की आत्ता कसं करू. मी एकदम म्हणजे त्यांना हो नाही बोलले आणि मी खाली बघत होती. तर माझे सासरे बोलले की नाही म्हणू नको, जेवण करून घे, माझ्यासाठी जेवण करून घे, तुझ्या सासूबाईची शेवटची इच्छा समजून जेवण करून घे, कारण मला त्यांच्या घरात जायचं नव्हतं. तर मग गणेशजी पण आले आणि ते पण बोलू लागले की बा जाऊ दे, जे काही झालं असेल ते विसरून जा आणि हे कर. आणि माझे सासरे पण बोलले तेवढी तर तू समजूतदार आहे म्हणे की यावेळेस तू कोणाला काही बोलशील नाही. मग माझी म्हणजे माझ्या सासूबाईसाठी माझी इच्छा नसताना ज्या व्यक्तींनी माझा एवढा अपमान केला होता, माझ्या आईचा वगैरे, तरीसुद्धा मी त्या व्यक्तीच्या घरात गेली, फक्त माझ्या सासूबाईच्या इच्छेसाठी गेली मी तिथं. जिथं पान दाखवलेलं होतं तिथं नमस्कार केला, स्वराजला नमस्कार करायला लावला. आणि मग काल कितीतरी वर्षांनी माझी जाऊ, माझ्या चुलत सासू, मी, अजून माझी चुलत भावजाई समजा, म्हणजे माझ्या चुलत सासूबाईची त्यांची सून, असे आम्ही चौघी पाच जणी जेवण करायला बसलो. मग त्यांनी विचारलं स्वराज शाळेत जातो की नाही, मी म्हटलं हो स्वराज शाळेत जातो असं तसं.
आणि जाऊबाई म्हणजे माझी मोठ्या जाऊ आहे, त्या पण म्हणजे सांगत होत्या अशाच की त्यांनी दिवाळीचं सर्व जेवण वगैरे केलं, म्हणजे नाही का दिवाळीचं जेवण म्हणजे भजे, वडे, पुरणपोळी त्यांना भरपूर आवडत होती, कढी त्यांना भरपूर आवडत होती. अशा मग गोष्टी वगैरे झाल्या भरपूर. तर माझं कसं आहे, मला कोणता व्यक्ती कितीही बोलू द्या, काही करू द्या, परंतु माझं एक ध्येय आहे की मी सुखात कोणाला साथ देणार नाही, पण मी दुःखात प्रत्येक व्यक्तीच्या साथ देते, मग तो माझा नवरा असो की कोणी असो. आणि आता माझा नवरा एवढा म्हणजे चेहरा वगैरे उतरलेला आहे, त्याही दिवशी त्याला समजून सांगितलं की आता तरी सुधर, आता तुझ्या आयुष्यातून तुझी आई पण गेलेली आहे, तू सुधर. आणि नंतर मग मी जेवण वगैरे केलं, खूप छान वाटलं की एवढ्या दिवसानंतर का होईना जाऊबाई किंवा माझी जी हक्काची फॅमिली आहे, जरी आम्ही बोलत नाही काही नाही, परंतु आम्ही कितीतरी दिवसांनी एकत्र जेवण केलं. परंतु हेच जर सासूबाईसमोर एकत्र आम्ही दिसलो असतो तर त्यांच्या आत्म्याला किती शांती भेटली असती, बरोबर ना? म्हणून सांगते, जिवंत असतानाच प्रत्येक आईवडिलाची इच्छा पूर्ण करा, मेल्यानंतर ते काहीच बघायला यायला येत नाही. तर आशा ठेवते तुम्हाला माझ्या व्हिडिओतून जे मला सांगायचं होतं ते समजलं आलं आहे, ठीक आहे. आणि बाकीचं जे माझ्या कमेंट बॉक्समध्ये येत आहेत कंप्लेंट, तू याला ब्लॅकमेल केलं, त्याला ब्लॅकमेल केलं, तर त्याच्यावर स्पष्टीकरण व्हिडिओ मी लवकरच देणार आहे, कारण मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. मी त्या प्रकारची, ज्या प्रकारचं लोकं मला दाखवत आहेत त्या प्रकारची मी व्यक्तीच नाही आहे आणि नेहमी नेहमी स्पष्टीकरण मला देणं आवडत नाही. त्याच्यामुळे माझा एकच व्हिडिओ येणार, शेवटचा आणि पहिला, पण पुराव्यासहित येणार आणि स्पष्टीकरणासहित येणार, ठीक आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे विचार या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगू शकता, कारण कसं आहे, मी जर वाईट असती ना तर कदाचित माझ्या सासऱ्यांनी मला एक्सेप्ट केलं नसतं, माझे सासरकडच्या लोकांनी मला असं येऊ दिलं नसतं, बरोबर ना. त्याच्यामुळे मी विचारपूर्वकच पाऊल टाकत असते आणि जर माझ्या चरित्रावर डाग असताना तर माझा नवरा माझ्याबद्दल लोकांना सांगत फिरत असतात, बरोबर. त्याच्यामुळं इज्जत कमावणे आणि गमावणे आपल्या हातात आहे, ते तुम्ही ठरवा तुम्हाला गमवायची आहे की ठेवायची आहे. ओके, चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि अजून एक, माझ्या व्हिडिओच्या खाली कोणत्याही क्रिएटरचे नाव घेऊ नका, माझा कोणत्याही क्रिएटरसोबत.